कसं बनवलं, कुठून कपडा आला आणि कसं बनवलं?
हे जे आमच्याकडे जी मदतीला येतात ना, मदत काही काही पण रूपात मदत करतात, कपड्यात किंवा साडी वगैरे ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये ना अशा ह्या जीन्स वगैरे दिल्या जातात. तर आपण इथं वॉश करतो आणि वॉश केल्यानंतर ना प्रेस करून त्याला पूर्ण बॅग ही शिवली जाते आणि ही पूर्ण ह्याच्यापर्यंत शिवतो आम्ही. असं हे जोपर्यंत म्हणजे बारीक कटिंग होतं तिथपर्यंत आम्ही हे पूर्ण शिवतो.
खूपच छान.
सुंदर.
म्हणजे याचा अर्थ काय, तर त्यांची संकल्पनेमागे आधार काय, तर प्लॅस्टिक वापरायचं नाही, प्रदूषण टाळायचं आहे आणि निसर्गाची आपल्याला जोड करून त्यांनी हे किती सुंदर आज संकल्पना केली आहे बघा इथे माहेर ऑर्गनायझेशनने. आणि मी असं आवाहन करेन आपल्या ह्या सर्व युवा शक्तीला की तुम्ही जरूर, आपण बाहेर वेगळ्या ठिकाणी पिकनिक काढतो, पण ही त्यांचं परमिशन घ्यायचं, मॅडमचं परमिशन घ्यायचं संस्थेचं, आणि मग जरूर तुम्ही भेट द्यायला या की नवीन चैतन्य मिळेल, नवीन ऊर्जा मिळेल आणि जगण्यातला आनंद वेगळा काय असतो तो इथे नक्की मिळेल. की जसे हे सगळे डेडिकेटेड आहेत सगळे, अल्ला यांनी समर्पण केलेलं आहे एक प्रकारे अल्ला. त्यामुळे काही क्षण का होईना आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात काही उपयोग करू शकतो का, आणि हे कुठलं कोणावर केलेले उपकार नसतात, ही परमेश्वराने आपल्याला दिलेली संधी असते. आणि हेच माऊलीचं आपल्याला दिलेलं हा काय मेसेज आहे, एक संदेश आहे की थोडंसं का होईना दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे. आज हे जर त्यांनी डेडिकेशनच केलेलं आहे, पण आपण त्याच्यातले काही क्षण आपणही करूया आणि आपल्या सर्व स्वयंशक्तीपीठ नाथाश्रम परिवाराला खरोखर आपण त्यांचे ऋण व्यक्त करतो की ज्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गेली अनेक वर्ष किंवा नाथ भंडारा किंवा दत्तजयंतीच्या माध्यमातून आपण जे काही आवाहन करतो की हार, फुलं, मिठाई किंवा भेटवस्तू आणण्यापेक्षा आपल्याला एखादं साबण आणा किंवा एखादा कपड्याचा साबण आणा, भांड्यांचा साबण आणा किंवा एखाद्या वेळेस आपण छत्री दान करा किंवा रेनकोट दान करा. तर हे सगळं जे काय आहे ते आपल्याला भरभरून आपल्याला दान मिळते, म्हणून आपण यांच्यापर्यंत आलो. म्हणून शिष्य देवो भव, सर्व शिष्यांना आपल्या हे सर्व आपलं हा अर्पण करतो हे सगळं आजचं योगदान. आणि बघा किती सुंदर माहेर संस्था कार्य करते आणि आपल्या वंदनीय लुसी कुरियन मॅडम की ज्या साक्षात सरस्वती आहेत आणि साक्षात माऊली आहेत, त्या माऊलींचं दुसरं रूप आहे. सर्व धर्म समभावाने त्या सर्व कार्य सिद्ध करतात, कुठलाही धार्मिक भेदभाव नाही आहे. असं हे फार मोठं तीर्थक्षेत्र असं मी याला म्हणेन की माहेरे बनवलेलं आहे आणि जे सर्वांसाठी 24 तास उघडं असतं. अर्थात बाकीचे परवानगी घेऊन आपल्याला त्यांना भेटावं लागतं, त्यांचाही वेळ बहुमूल्य आहे, पण हे फार मोठं कार्य आहे. आज आपण इथे आलो आणि धन्य धन्य झालो. त्या सर्व माऊलींच्या चरणी पण विनम्र वंदन करतो. ओम नमः.
आदेश.